Congress नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू होण्यापूर्वीच महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील काँग्रेसचं एक बडं नाव, मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्री राहिलेल्या मिलिंद देवरा यांनी आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा काँग्रेसचा राजीनामा दिल्याचं पाहायला मिळतंय. दक्षिण मुंबई जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या लोकसभा मतदारसंघातून मिलिंद देवरा यांनी लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ जो आहे तो ठाकरे गटाकडे आहे. अरविंद सावंत हे विद्यमान तिथले खासदार आहेत. या जागेचा तिढा न सुटल्यामुळं किंवा मिलिंद देवरा यांची ही मागणी मान्य न झाल्यामुळं अखेर त्यांनी जो आहे तो राजीनामा दिल्याचं पाहायला मिळतंय. राजीनामा देत असताना त्यांनी 55 वर्षापासून काँग्रेसचा आपला स्नेह जो होता, काँग्रेसचे आपले संबंध जे होते ते संपत असल्याचं आज ट्विटरच्या माध्यमातून अर्थात एक्सच्या माध्यमातून म्हटल्याचं पाहायला मिळतंय. हा राजीनामा दिल्यानंतर मिलिंद देवरा जे आहेत त्यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन देखील घेतलं आणि हे दर्शन घेत असताना आता मी विकासाच्या मार्गावर जातोय असं मिलिंद देवरा म्हणाले. आणि त्यानंतर ते आता आज दुपारी 2 वाजता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या वर्षा या ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता जी आहे ती बोलली जाते. आणि त्यानंतर मग ते दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गट, भाजपाचे आणि महायुतीचे जे आहेत ते लोकसभेचे उमेदवार असणार का याकडे सर्वांच्या नजरा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. मिलिंद देवरा यांच्याबाबत जर बोलायचं झालं तर मुरली देवरा जे काँग्रेसचे वरिष्ठ नेते होते त्यांचे ते पुत्र आहेत. मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये 2004 ते 2009 या कार्यकाळामध्ये देवरा यांनी केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्रीपदाचा कार्यभार देखील सांभाळला आहे. आणि राहुल गांधी यांचे निकटवर्तीय, राहुल गांधी यांचे अतिशय जवळचे मित्र अशी मिलिंद देवरा यांची ओळख राहिलेली आहे. मात्र आता मिलिंद देवरा यांनी काँग्रेसचा हात सोडत शिवसेना शिंदे गटाचा धनुष्यबाण जो आहे तो हाती घेण्याचं ठरवल्याचं पाहायला मिळतंय. नेमका देवरांचा पक्षप्रवेशासोबत देवरांबरोबर आणखी किती जण पक्षप्रवेश करणार आणि हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.